श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ विषयाकडे जाणार आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की एक चमच्याचा उपयोग कश कशा प्रकारे करायचा आहे. व जर तुम्हाला हा उपाय आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर आता जाऊया आपल्या आजच्या उपायाकडे, जी की आहे ॲसिडिटीवर. जर तुम्हाला कितीही भयंकर ऍसिडिटी झालेली असेल तर फक्त एक चमचाभर आपल्याला मसाल्यातले जे जिरे असतात ते जिरे खायचे आहे व त्यानंतर तुम्हाला कोमट पाणी जे आहे ते प्यायचे आहे. ते खाण्याच्या कशा पद्धती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. खाण्यापिण्याच्या आपल्या पद्धती विविध प्रकारचे जे आपण मसाल्याचे पदार्थ खातो, त्याचबरोबर जागरण करतो, दिवसभर बैठे काम आहे, यामुळे आपल्याला ऍसिडिटी होत असते. आणि या ॲसिडिटीवर सर्वजण एक ऍसिडिटी कमी करणारे जे अँटॅसिडचे प्रोडक्ट आहे, जे की एक मिनिटामध्ये ऍसिडिटी जाते वगैरे, हे जे प्रोडक्ट आहे या सर्वांमध्ये सोडियम बायकार्बोनेट, सायट्रिक ॲसिड आणि सोडियम कार्बोनेट हे तीन घटक असतात. जे हे तीन घटकांचं मिक्सचर असल्यामुळे जेव्हा हे पाण्यात टाकलं जातं तेव्हा त्याची केमिकल रिॲक्शन होऊन कार्बन डायऑक्साईड हा वायू निर्माण होत असतो आणि त्यामुळे पाण्यामध्ये फसफस फेस हा येत असतो. हे तर तुम्ही पाहिलंच असणार. तर यामुळे काय होतं, जरी तुम्हाला तुमच्या ॲसिडिटीवर थोडा जरी आराम वाटत असला तरी ऍसिडिटी जी आहे तुमची ती पूर्णपणे निघून जात नाही. शिवाय त्याचे तुमच्या शरीरावर शरीरावर खूप घातक परिणामही होतच असतात. ते इतकी क्विक ॲक्शन करणारा पदार्थ आहे, म्हणजे त्याचा शरीरावर इफेक्टसुद्धा तितक्याच घातक पद्धतीने होत असतो. हे आपल्या लक्षात येत नाही. हे स्ट्रॉंग असल्यामुळे ह्याचा जो परिणाम आहे तो सर्वात जास्त आपल्या दातावर जाणवतो. म्हणजेच दातावरचं इनॅमल जे असतं ते पूर्णपणे निघून जायला लागतं, दात किडायला सुरुवात होते. दुसरा याचा जो परिणाम आहे तो आपल्या आतडीवर जाणवतो आणि आतडीच्या आतलं जे आवरण असतं, जे पातळ आवरण असते, त्याच्यावर याचा परिणाम होतो आणि मग तुम्हाला अल्सरसारखा त्रास जो आहे तो होऊ शकतो, बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. शिवाय याचा जो परिणाम आहे तो केसांवर सगळ्यात जास्त होतो आणि केस पांढरे होणे.
याला खूप लवकर सुरुवात होते असं एका संशोधनात सिद्ध झालेलं आहे. अँटासिडचं जास्त सेवनामुळे केसांवरही परिणाम होतो. तर तुम्हाला ही ॲसिडिटीची समस्या सहजरित्या घालवता येऊ शकते. फक्त काय करायचं आहे, आपल्या सर्वांच्या घरामध्ये जे जिरे आहेत ते तिरे ते जिरे आपल्याला भाजून ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, साधे भाजून घ्यायचे आहे. तर साधे भाजून घेतलेले जिरे आपल्याला एक चमचाभर खायचे आहे आणि त्यावर कोमट पाणी प्यायचे आहे. तर कुठल्याही प्रोडक्टपेक्षा तुम्हाला अगदी काही सेकंदात तुमच्या छातीतील जी जळजळ आहे पूर्णपणे थांबून गेलेली दिसेल. ऍसिडिटी पूर्णपणे थांबून जाते. हे सर्व फुकट उपयोग आहे, पण तरीही आपण करून बघत नाही आणि करून बघायला काहीच हरकत नसते. तरीही याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करा करायची गरज नाही. पण आपण नेमकं उलटं करतो की छातीत जळजळ व्हायला लागली की आपण थंड पाणी पितो आणि थंड पाणी पिल्यामुळे आपल्याला थोडंसं बरं वाटतं, छातीमध्ये गार पडतं आणि आपल्याला असं वाटतं की ही जी जळजळ आहे ती थांबून जाईल. पण तसं होत नाही, कारण जेवढं तुम्ही थंड पाणी पिणार तेवढी तुमची जी जळजळ आहे ती अजून तीव्र वाढणार. कारण थंड पाणी उपयोगात आणलं जात नाही की जोवर ते आपल्या शरीरात शरीराच्या तापमानाला येत नाही तोपर्यंत. तर कोमट पाणी जर आपण पिलो, तुम्ही करून बघा, अगदीच सोपा उपाय आहे. तुमच्या शरीरातलं जे ॲसिड आहे ते पटकन ह्या कोमट पाण्यात डायल्यूट होते व त्याची जी तीव्रता आहे ती पण पूर्णपणे कमी होऊन जाते. तर जिऱ्यामध्ये नेमका महत्त्वाचा घटक कोणता असतो, तर तो असतो थायमोल. आणि हा जो घटक असतो हा उत्साहवर्धक, वायुनाशक व महत्त्वाचं म्हणजे पचनशक्ती सुधारण्यास हा महत्त्वाचा असतो. म्हणून तुमची ही जी नेहमीची समस्या आहे ती हळूहळू निघून जाते. तर नक्कीच तुम्ही हा जिरे जिऱ्याचा व कोमट पाण्याचा उपयोग ॲसिडिटीवर करून बघा व मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.